नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भक्तांनो, आज मी दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या इच्छेनुसार घरामध्ये लक्ष्मीपूजन करायचं याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे, दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वजण आपल्या आपल्या परंपरेनुसार घरामध्ये लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्या योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते भक्तांनो, आणि आपापल्या वर्षभर सुख समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा भक्तांनो प्राप्त होत असते. दिवाळीतील मुख्य दिवस म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला मान आहे. लक्ष्मीपूजन केल्याने घरातील नकारात्मकता आणि आर्थिक संकट टळू शकते अशी मान्यता आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन केले जाते भक्तांनो. धनसंपत्ती आणि समृद्धीची देवता लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी अगदी मनोभावे लक्ष्मीपूजन करायचे आहे भक्तांनो. अश्विनी अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते. जेथे चारित्र्यवान, कर्त, व्ययदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंती स्त्रिया असतात त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला फार आवडत असतं. तसेच देवीला स्वच्छता आणि शांतता प्रिय आहे. जिथे असे घर असेल तिथे लक्ष्मी निवास करते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी पूजेची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला आपले घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. सर्व केर कचरा घरातून काढून टाकणे म्हणजे या दिवशी या लक्ष्मी बाहेर जाते, अलक्ष्मी बाहेर जाते, लक्षात ठेवा, आणि लक्ष्मी घरात येते. अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीस लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. यंदा अश्विन महिन्यातील अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 सुरू होणार आहे आणि 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5:54 वाजता ही तिथी संपणार आहे. तर उद्या मंगळवारी म्हणजेच 21 ऑक्टोबरला आहे. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मी कुबेर पूजन. प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेरांचे पूजन केले जाते. या दिवाळीच्या दिवशी भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव क्षीरसागरात जाऊन झोपले होते भक्तांनो. आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा जो सण आहे तर तो साजरा करत असतो आणि लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते भक्तांनो. तसेच दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला आहे. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते भक्तांनो. तसेच लक्ष्मी ही फार भक्तांनो, लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळे तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि सगळ्यात सुंदर मानला जातो दिवस. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी भक्तांनो आपण आपलं घर स्वच्छ करणाऱ्या झाडूंची पूजा करत असतो. या झाडूने घरातील अलक्ष्मीचे निरासन केले जाते. लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्याही वस्तू नसल्या, लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू जर नसतील तरीही चालते, परंतु झाडू जो असतो त्याला साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं, ज्याला शिराई असं सुद्धा म्हटलं जातं भक्तांनो. कारण त्या झाडूशिवाय, त्या लक्ष्मीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे तर ते पूर्ण होत नाही. आणि म्हणून या दिवशी घरोघरी लक्ष्मी म्हणून झाडूची जी पूजा आहे ती केली जाते. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा करून अलक्ष्मीचे निसारण केले जाते, म्हणजेच लक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवला जातो, अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवला जातो. आणि अलक्ष्मी ही लक्ष्मीचीच बहीण आहे आणि ही अलक्ष्मी अशुभतेची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता मानली जाते. आणि अलक्ष्मीचे वाहन जे आहे तर ते गाढव आहे, तर हातामध्ये झाडू हे आयुध होते. ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे भक्तांनो. धार्मिक दृष्टीने या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला विशेष महत्त्व असल्यामुळे या झाडू संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. म्हणून आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वपूर्ण असा एक उपाय बघणार आहोत. तर चला बघूया. उद्या मंगळवारी दिवाळी आहे, तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येकाने झाडूखाली एक वस्तू दाबून ठेवायची आहे. असे केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. माता लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहील आणि घरातील दारिद्र्यता, गरिबी ही 100% निघून जाईल भक्तांनो. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी झाडूखाली दाबून ठेवायची आहे?
तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेलायकचं बटन दाबा. व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न. हा उपाय आपल्याला संध्याकाळी म्हणजेच उद्या संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे भक्तांनो. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी म्हणजेच उद्या संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय देखील जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहेत तर तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ठीक आहे भक्तांनो, त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:11 ते रात्री 8:40. या प्रदोष काळात भक्तांनो, या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे असं सांगितलं गेलं आहे. म्हणून या शुभ मुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मीपूजन हे नेहमी शुभ मुहूर्तावरतीच करावे असे सांगितले जाते. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू झाडूखाली दाबून ठेवली तर भक्तांनो लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही पैशाची किंवा इतर गोष्टींची कमतरताही आपल्याला भासणार नाही. ठीक आहे, तर या गोष्टीचं सर्वांनी माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो लक्षात घेतल्या पाहिजेत, कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हा झाडू आपल्या घरात असणारी नकारात्मकता शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्याचं ते काम करत असते. आणि म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, शांती नांदावी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण व्हावी, यासाठी दिवाळीच्या दिवशी भक्तांनो झाडूची म्हणजेच लक्ष्मीची पूजा ही केलीच पाहिजे. आता लक्ष्मीपूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीनच खरेदी करायचा असतो आणि तो सर्वांनी धनत्रयोदशी दिवशी खरेदी केलेला असेलच. आणि जर भक्तांनो खरेदी केलेला नसेल तर तुम्ही उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील हा झाडू खरेदी करून घरी आणू शकता. तसेच बऱ्याच घरामध्ये बघा मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला झाडू जो असतो तर तो असतो जी शिराई असते आणि याच झाडूला खरा मान असतो भक्तांनो. म्हणून भक्तांनो, जरी तुम्ही घरामध्ये लांब मोठे झाडू वापरत असाल तर तुम्हाला असा झाडू जो आहे तो खरेदी करायचा आहे. आता भक्तांनो, सर्वप्रथम जिथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहे ती संपूर्ण जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे भक्तांनो. आणि जेव्हा झाडू तुम्ही तिथे ठेवणार आहे तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम झाडू ठेवण्या अगोदर तुम्हाला तिथे कुंकुवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. कुंकुवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. स्वास्तिक काढल्याने आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतात भक्तांनो. स्वास्तिकमधल्या 4 बिंदू आणि कडाच्या 2 दंडक रेषा द्यायच्या आहेत आणि यानंतर त्या स्वास्तिकवरती तुम्हाला हा जो झाडू आहे तर हा ठेवायचा आहे. आता झाडू ठेवल्याने झाडूची जी मूठ असते तर ती देवाकडे असावी. अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला तिथे पूजेमध्ये भक्तांनो तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम झाडूखाली ही वस्तू ठेवण्या अगोदर तुमची जी काही लक्ष्मीपूजन आहेत, लक्ष्मीची पूजा मांडणी असेल तर ती तुम्हाला संपूर्ण करायची आहेत. आणि भक्तांनो यानंतर ही जी वस्तू आहेत आणि भक्तांनो यानंतर ही जी वस्तू आहेत तर ती तुम्हाला झाडूखाली ठेवायच्या आहेत. तुम्हाला झाडूखाली 2 भीमसैनी कापुराच्या वड्या तर तो घ्या, नसेल तर साधा कापूर घेतला तरी तुम्ही चालेल. 2 कापूर वड्या, 2 हिरवी वेलची, 2 अखंड फुलाच्या लवंगा, 4 काळे मिरी आणि 1 रुपयाचं एक नाणं घ्या. या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन त्या शिराईखाली दाबून ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एखादं लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू ठेवा. त्याची एक पोटली तयार करून ही पोटली तुम्ही सर्व झाडूखाली ठेवली तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचं कोणतंही कापड नसेल तर डायरेक्ट ह्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आणि झाडूखाली दाबून ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्री सुक्तमच पठण करायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून लक्ष्मीला आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करण्यासाठी, प्राप्तदायी लक्ष्मी हे स्थिर राहण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी भक्तांनो हे सर्व करायचं आहे आपल्याला. तसेच आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण रात्रभर या वस्तू तशाच तुम्हाला त्या झाडूखाली ठेवायच्या आहेत भक्तांनो. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि जेव्हा आपण ही उत्तर पूजा करणार आहेत म्हणजेच लक्ष्मीपूजन आपण जे केले आहे त्यातील वस्तू आपण उचलून घेत असतो. तर जेव्हा तुम्हाला त्या झाडूखाली जे 1 रुपयाचं एक नाणं आहे तर ते तुम्हाला भक्तांनो तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. तसेच ज्या 2 लवंगा, 2 हिरवी वेलची, 2 कापूरवडे आहेत आणि 4 काळी मिरी, तर त्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापुराच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. हे सर्व तुम्हाला जाळायचे आहेत आणि धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला भक्तांनो फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. आणि जो झाडू असणार आहे तर हा झाडू तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही वापरला तरीही चालेल भक्तांनो. ठीक आहे. बरेच जण काय करतात की दिवाळीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करतात, त्याची भक्तांनो पूजा करतात आणि दुसऱ्या दिवशी जुना झाडू हा बाहेर तुम्ही एखाद्या मोठा खड्डा काढून त्या मातीत पुरून देऊ शकता. कारण हा झाडू आपल्याला कुठेही कचऱ्यामध्ये फेकायचा नसतो किंवा जाळायचा नसतो. ठीक आहे. किंवा कोणाच्याही पाया केले येईल अशा पद्धतीने ही कुठेही टाकून द्यायचा नसतो. म्हणून जुना झाडू तुम्ही त्याचे योग्य पद्धतीने निरासन केले पाहिजे. कारण असं म्हणतात की झाडू जर फार जुना झाला असेल तर त्यामध्ये देखील नकारात्मकता ऊर्जा बऱ्याच प्रमाणामध्ये साचलेली असते. म्हणून फार जुना झाडू घरामध्ये भक्तांनो खरंच ठेवू नये. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशीपासून नवीन झाडू वापरात काढला पाहिजे आणि जुना झाडू हा बाहेर त्याचे निसारण केले पाहिजे, जेणेकरून कोणताही प्रकारचे नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये राहणार नाही. तर हा तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि अत्यंत सुंदर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला भक्तांनो लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हेच कमेंट करा आणि जय महालक्ष्मी हेच कमेंट करा. ठीक आहे. तर चांगभलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.